शिवकृपा बहुउद्देशीय समाजसेवी संस्था आणि कृष्णाली सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती निर्मिती ते विक्रीपर्यंत महिलांनी पुढाकार घेतला.
गणरायाच्या आगमनाची चाहूल लागताच सोलापुरातील सर्व मूर्तिकार पर्यावरणपूरक गणपती तयार करण्यासाठी पुढाकार घेतात. मात्र गणेश विसर्जन होताच सोलापुरातील काही मातीचे गणेश मूर्तिकार महिला कामाला लागतात. वर्षभर हे काम चालतं. यातून अनेक महिलांना रोजगारही उपलब्ध झाला आहे. या महिला पर्यावरणपूरक गणेश मूर्ती साकारण्याच्या आणि पर्यावरण रक्षणाचं काम करत आहेत. कोकणातील लाल माती, शाडू माती यापासून तयार केल्या जाणाऱ्या या मूर्तींना बाजारात मोठी मागणी आहे. अगदी वाजवी दरात या महिला या गणेश मूर्ती देण्याचं काम करत आहेत. मधुर सोलापूरकर वृक्ष विनायक ही संकल्पना मागील पंधरा वर्षांपासून राबवत आहेत. शिवकृपा बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि कृष्णाली सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून या मूर्ती बनवल्या जातात. मातीच्या खरेदीपासून त्यांचं मिश्रण करणं, त्या लगद्यापासून साच्यातून मूर्ती बनवणं, रंगरंगोटीनी विक्री व्यवस्थापनेपासून प्रसिद्धीचं काम केवळ महिलाच करतात. श्रींची मूर्ती तयार करण्यासाठी माती, हळद, खळ, भीमसेनी कापूर, गाईचं शेण, डिंक, खायचे रंग, अर्गजा, हळद कुंकू आणि वॉटर कलरचा वापर केला जातो. मूर्ती घेणाऱ्या ग्राहकाला पुन्हा काळी माती, विविध प्रकारच्या घरगुती झाडांच्या बिया मोफत दिल्या जातात, जेणेकरून विसर्जनानंतर वृक्षारोपणाला चालना दिली जाते. या संदर्भात अधिक माहिती संचालिका मधुर सोलापूरकर यांनी दिली.
गेल्या पंधरा वर्षांची परंपरा म्हणजे आपला वृक्षविनायक गणपती. इको फ्रेंडली गणपती म्हणजे आपण आपला गणपती घरच्या घरी विसर्जन करू शकतो. यावर्षी आपल्याकडे पेन नगर, अहमदनगरचे गणपती आहेत. जास्तीत जास्त एकशे वीस मॉडेल आपल्याकडे आहेत. सत्तर टक्के गणपती बुकिंग झालेले आहेत. तर आपला लवकरात लवकर येऊन बाप्पा बुकिंग करावा आणि आपली निराशा टाळावी. गणपतीचं आपलं काम दिवाळी झाल्यानंतर चालू होतं आहे आणि हे वर्षभर काम आपलं चालू.